जायखेडा एकवीस दुचाकी चोरणारे पोलिसांच्या ताब्यात. बागलाण तालुक्यातील जायखेड्यासह मालेगाव व साक्री तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून दुचाकी चोरून ग्रामीण भागात विक्री करणाऱ्या चार संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही कार्यवाही मालेगाव येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने करण्यात आली. आतापर्यंत एकवीस दुचाकी व चार मोबाईल हस्तगत करण्यात आले असून अजूनही दुचाकी मिळण्याची शक्यता स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपी प्रसाद दिलीप पाटील वय सतरा वर्ष, सतीश चंद्रभान सोनवणे वय छत्तीस वर्ष राहणार वाडी पिसोळ, आबा पंडित खैरनार वय पस्तीस वर्ष राहणार जायखेडा, अविनाश वामन सोनवणे वय बावीस वर्ष वाडी पिसोळ यांना ताब्यात घेतले असता चौकशी दरम्यान होंडा कंपनीच्या Splendor, Splendor Plus, Shine, H F Deluxe, Passion Pro, Unicorn अशा एकवीस पेक्षा जास्त मोटरसायकली संशयितांनी चोरून ग्रामीण भागात विक्री केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. Revnath Londe, M G News, Jaikheda. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.